हुपरी शहरात सालाबादाप्रमाणे हुपरी परिसरामध्ये श्री अंबाबाई यात्रा ही भरवण्यात येते. या यात्रेनिमित्त हुतात्मा स्मारक या ठिकाणी पाळणेवाल्यांचा व्यवसाय चालतो. तसेच भेळगाडे, पाणीपुरी आणि वेगवेगळे खाद्यपदार्थही या स्मारकामध्ये विकले जातात. काही ठेकेदारांच्या मुद्द्यावरून या ठिकाणी वाद निर्माण झालेला असून यात्रा कमिटी, नगर परिषद व ठेकेदार यांच्यामध्ये मतभेदाचा वाद निर्माण झाला असून त्यातून अजून कोणताही निर्णय झालेला नाही. पाळण्याच्या ठेक्यावरून झालेल्या वादावरती पडदा पडावा या उद्देशानं हुपरी गावचे सर्कल व तलाठी यांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मारकाच्या गेटला कुलूप घालून हे गेट सील करण्यात आले. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हे गेट खुलं केलं जाणार नाही. हुपरी गावातील यात्रेत उठलेल्या वादामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या आनंदावरती पाणी पडणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. तरी प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर चाललेल्या वादावरती निर्णय घ्यावा व हुपरी गावातील यात्रा शांततेत पार पडावी या उद्देशानं पावले उचलावीत असं नागरिकांमधून बोललं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.